गुढीपाडव्यानिमित्त गिरायकाला आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार.
हो, अजिबात नाही. बरोबर,
आता आगमन झालेलं आहे माझं बी त्यांचं बी, मी बी आत्ता दावणीवर आलेलो आहे.
असं आहे का?
काय नाव तुमचं? नाव सांगा.
भावराव सोनवणे, उत्तम सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे.
भावराव सोनवणे, उत्तम सोनवणे, कातरण्याचे.
बरोबर, कातरण्याचे ते.
ही जोडी त्यांनी पास केलेली आहे. गोपाल भाऊ जोडीले पुढे लिहा, हळूहळू लिहा, हळूहळू पुढे.
बरोबर, एक नंबर जोडे मित्रांनो. नवीन वर्षात या ठिकाणी आलेले शेतकरी उद्या गुढीपाडवा आहे आणि त्यानिमित्त भरपूर शेतकरी या बाजारामध्ये आलेले आहेत.
बस बस बस, आणा इकडं, चला आणा इकडं.
जोडी पण मस्त आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोडे आलेले आहेत. खिल्लार आहे मित्रांनो,
हा नमस्कार नमस्कार.
पाहू शकता या ठिकाणी बरेच आलेले आहेत.
या जोडीचा व्यवहार चालू आहे आता, पाहू आता. नाथ धरा, नाथ आता, नाथ धरा. हा दोन्ही बैलाची नाथ धरा. द्या दादा नोट द्या. सोनवणे दादा नोट द्या. बोनीच्या टायमाला देणार आहे बघा वासर. हा बस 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 बस.
अन्वर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे. आता नोट घेतलेली आहे गुढीपाडवा निमित्त. एक कातरण्याहून कातरण्या येवल्याहून आलेले आपल्या नावावर, वापस नाही.
बरोबर,
बवणीच्या टायमाला देणार म्हणजे देणार. 1,51,000 सांगितले दादा.
1,51,000.
1,51,000 सांगितले या जोडीची किंमत. आता जरा दोघांच्या अशा. बस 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 बस, चालू आहे व्यवहार आणि सर्व कामाला चालू आहे. गरीब आहे, झुपणीला टेन्शन नाही.
नीट पाहून घे.
हा
हा
या पुढे या.
पुढं.
बरं काय म्हणणं आहे तुमचं? बोला दादा. वासरे बी दिसू द्या. बवणीच्या टायमाला देणार गुढीपाडव्यानिमित्त. देणार म्हणजे देणार 100%. फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही.
पण मग आता त्यांचे व्यवस्था
कुठे दिले तुम्ही? मी सांगितले म्हणून दिले का? ते सांगायचा रेट आहे.
आम्ही म्हणतो 71,000.
71,000 लावलेले दादा त्यांनी.
71,000ला मागितले.
71,000 ला मागलेले. वासरं मागू द्या. हे वासरं मागताय, जो कमी मागतो तोच घेतो.
येतो 71,000ला मागितले.
सुरुवात चांगली केलेली आहे, सुरुवात एकदम भारी केलेली आहे.
बरोबर,
71,000 ला मागितलेले.
71,000.
हा कातर नेऊन आलेले सोनवणे दादा, त्यांचा व्यवहार या जोडीचा. पहा पूर्ण जोडी. आणि बवणीच्या टायमाला देऊन टाकू आपण, वापस नाही. या दादा पुढे या, या पुढे या.
या इकडे या.
बोलल्याशिवाय काहीच होणार नाही.
ए, वय पुढे वय पाडू.
म्हातार
चला बोला पटापट.
ते काय आहे ना संत मामा.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बवणीच्या टायमाला एंट्री होताच आपण थाप मारणार आहे.
100% देऊन द्यायचे आपल्याला.
तुम्हाला काय पाहायचं पाहून घ्या. वासरांना अजून हात सोडा, फक्त हात बांधू नका.
नाही नाही, हात मोकळेच आहे.
हा हात मोकळे ठेवा आणि मन मोकळं ठेवा. व्यवहार होणार आहे 100%.
100% घेणार आहे,
आपल्या नावावर आल्यावर वापस आहे का गिऱ्हाईकाला?
अजिबात नाही. आणि आपल्याला नवीन वर्षाचं द्यायचं ते 100% बोनी करायची आपल्याला पण.
द्यायचंच आहे 100%. हा बोवणी करणार आहे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बोला फटाफट, बोलत राहा. बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होणार नाही.
तुम्ही बोला ना.
1.41, 1.51 सांगितले, 1.41 सांगितले.
चला बोला बोला पटापट बोला, बोलल्याने होणार आहे. आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार, म्हणजे देणार 100%, 100% देणार.
बरोबर आहे, अजिबात नाही, 100% व्यवहार होणार,
एवढेच पाहिजे असं नाही.
बरोबर.
सोनवणे दादा आपल्या नावावर आलेले, ते म्हणतात 2 तास झाले शेठ फिरतोय, तुम्ही आले नाही.
परत नाही अजिबात.
ते येतच आपल्याला भेटले, चला देणार 100%.
बरोबर
नोट घेतली लगेच मी.
बरोबर,
सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेले. बघा जनतेचं प्रेम, बघा बघा जनतेचं प्रेम. चला चला या सोनवणे दादा, या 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 ना पुढे या हो.
ते काय ना हो येई पा.
या कोण आहे मेन, कोण आहे?
कुठले सोनवणे दादा?
हे कातरण्याचे येवले, हा येवले येवले.
कातरणी विखरणी कातरणी विखरणी.
हा
शेलार कंपनी आहे ना तिथं, शेलार विखरणीला आहे बरोबर. केवढ्याला मागितले?
सुरुवात त्यांनी 71 ची केली, आपण 1.51 सांगितलेले.
बर, 1.51, 1.51 आणि 71 म्हणजे 80,000चा फरक आहे अजून.
नमस्कार नमस्कार. हा फरक आहे अजून, फरक काढून घेऊ शेट आपण, फरक लई जल्दी काढतो आपण.
बर चला मागा,
चला बोला, ज्यांनी प्लीज हात बांधलेले असतील हात सोडून घ्या फक्त बस. हा
बोला हिशोबानं बोला.
बरं, सगळ्या कामाची गॅरंटी ना?
बाल हो कामाची गॅरंटी.
सर्व कामाला, गाड्याला वखराला काही गोष्ट काही टेन्शन नाही.
सांडलवण सांडलवण कोणत्या एखादी
हा काहीच टेन्शन नाही, कोणत्याही खाली झोपा,
सांडबी नाही, लवण बी नाही, काहीच नाही.
फुल गॅरंटी.
नाल्यामध्ये आखला त्यांना काही अडचण येणार नाही.
काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
बैल बी चांगलं आहे ना. एक झलक होऊन गेली पहिले त्यांची, आता एक झलक आहे.
हा बोला ना दादा, आकलून देणार, व्यवहार झाला इथंच झोपून देणार. अजून काय बोलू? या 500च्या नोटवर झोपून देणार पहिले.
इथं झोपून आणा, खात्री करा, मग पैसे द्या, काय अडचण नाही. हा बैल गरीब आहे, कामाची बी बोली आहे, नवा माल आहे, 10 वर्ष बाजारात यायचं काम राहणार नाही.
जाऊ द्या पुढे, जाऊ द्या जरा वासरं, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
घे पुढे घे.
चला बस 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 बस, ब्रेक.
Break break.
चला चला, जोडी आहे, ही जोडी बाहेर करे. बस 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 बस.
नाही हो, नाही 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 नाही,
ए बाहेर घे, चल.
सोडवायचं काम नाही.
चला चला चला, बोला बरं.
नाही नाही, मोठा नाही हो, जागा तशी आमची. गे रे भाऊ, इकडे गे रे.
वरती खालती जागा आहे हो.
खालीवर जागा असल्यामुळे.
दोन जण वासर धरा, दोन जण, दोन जण धरा वासर.
हा बघा आता, बघा आता, बघा शेला बघा, चुकून बघा, मग सांगा.
हा कोणसा रुपये? हा दे ना. कोणता? पाय सांभाळा, पाय सांभाळा, पाय ठेवला तुमच्या पायावर लोटा गोऱ्याला.
या पुढे या.
चला सोनवणे दादा, छाती धकधक करायली का?
नाही दगदग करत काय काय
धक धक करणे लागा. बोला.
काय म्हणतो 81,000.
सोनवणे दादानी 81 ची बोली लावलेली आहे. पाहू आता काय होतं. थोडं वासर पुढे घ्या, लाईन मारतोय तो, वासर पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
बरं दादा, तुमचे बी 81 कोटे, त्यांचे बी 1,00,141 कोटे. शेठ जवळ या तुम्ही.
असं आहे का?
हो, हिशोबानं बोला शेठ.
बरं 1.35 ला.
बरं बोलू द्या त्यांना. दाखवा हात, दाखवा हात, दाखवा द्या हात द्या तुमचा. अजून कोण आहे तुमच्या सोबत? बरं ठेवा. बरं जवळ या शेठ तुम्ही, मी सांगतो मग मला.
बरं 1.30 ला.
बैलांची मागणी झालेली आहे, युट्यूबमध्येही दिसेल तुम्हाला.
बर मागितलेले मागितलेले.
बैल कुठपर्यंत मागितले आपण काय सांगितलं. हा फक्त आता मनापासून त्यांना द्यायचे.
बर
हे कातरणी विखरते येऊन आलेले.
बर
तर आता सोनवणे दादांना तर फक्त फायनल द्यायची किंमत तुम्ही सांगा, ते जवळ येतील फक्त आता.
फायनल 1,21,000.
हो बरोबर. बरं आता तुमचे 1.21 कोटे एक.
त्यांना एक शब्द बोलू द्या, नंतर बोला तुम्ही.
हा बरं ठीक आहे, चला बोला.
चला बोला बरं दादा.
85.
तसं नका बोला, असं जाडं बोला, जसं मी जाडं बोलतोय तसं. हा तेव्हा यावर होणार आहे.
बरोबर, मग आम्ही
आम्ही कुठं बारीक बोललो?
हा मी 10,000 पट्टीने उतरलो डायरेक्ट द्यायचे म्हणून.
बारीक नाही बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा नाही ते असं आहे बघा, सर्व तुम्ही शिजवून घेणार.
बोला, एक शब्द बोला.
2 मिनिटं ऐकून घ्या. 2-5 हजारसाठी सोडायचं नाही ना, हळदसाठी लग्न मोडायचं नाही. माझा असा हा शब्द आहे. मी ज्याची नोट घेतली त्यालाच देतो पहिले.
बर
बरोबर आहे,
बरोबर आहे.
3 वेळा रिक्वेस्ट करतो.
आता ज्यांनी मागितले ते पण इथंच उभे.
100%.
असं नाही काही बैल द्यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी सांगायचं.
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा, तुमची अपेक्षा तिथपर्यंत बोलतो.
हो आणि
शेट एवढ्याला द्या, मग तुम्हाला बोलतो मी.
ते पण खामखेड्याहून आलेले, देवळा तालुका खामखेड्याहून आलेले ते.
बरोबर.
त्यांनी खरंच सांगतो आपण जे खरं ते सांगायचं. 91,000 रुपयाला मागितलेले, आपण 1,21,000 त्यांनाही सांगितलेले.
हा हा
तर आता फक्त ते इथंच उभे आणि ऐकताय. खरं सांगतो.
1 लाख 1 लाख 1.5 ला मागणी झालेली आहे, देत नाही मी. 1.5 लाख सांगायचे असे वासर कुठे भेटणार? तेरी काट सारखे धरा दोघं वासर. मागू द्या त्यांना, बोलू द्या, मग बोला तुम्ही.
असं करता का? बरं बोला.
बोलल्याने होणार आहे.
95,000 रुपये फायनल करा.
हा
95,000.
95,000
95 दादा, 95 केले खरंच घेणारे.
95,000 रुपये 100% द्यायचे आपल्याला.
गुढीपाडव्यानिमित्त आपण देणारे ते खरंच घेणारे.
दिले
बरोबर.
आपण त्यांना 1.51 सांगितले होते. किती?
1,51,000, 1,51,000 सांगितले.
1,51,000. आता हे माळवी एका होता 35 40च्या भावचे, हे नाही मिळत.
खरी बात.
मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बरोबर.
त्यांची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या तुम्ही. बैल ऐकणार आहे तुम्हाला.
शेठ किती बोललं तर थोडं आहे, फक्त आपल्याला मनापासून द्यायचे, तुमच्या नावावर आलेले.
असं एक 5 वाल्याला आणि एक 10 वाल्याला देत नाही मी.
हा ते शुभ आकडा. नाही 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 नाही, असं नका म्हणू. हे फक्त आपल्याला मनापासून त्यांना सोडा, असं हा ठेवा.
नाही, आता एक पाचला आणि एक झालं नाही म्हणलं मग.
नाही नाही मग तसं नाही ना ते.
नाही नाही नाही, 1,01,000 रुपयाला यावर करायचं आपल्याला मनापासून द्या.
मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
जाऊ दादा, 1,01,000चा बरं देऊन टाका.
सर्वांचं म्हणणं 1,01,000 द्या, पण 1,05,000 खरेदी पण नाही शेट. मागू द्या.
2 मिनिटं 2 मिनिटं, घाबरू नका दादा, नाही म्हणू नका, मागून इकडे व्यवहार चाललेला आहे. हा 1,01,000ला बैलांचे मनापासून शेठ, काहीच बोलू नका शेठ.
बरं 1.15
95 त्यांनी केले.
नाही, एक एकला सुद्धा नाही.
2 मिनिटं आहे का?
घेऊन टाका हो.
देऊन टाका.
घेऊन टाका, द्यायचे मला.
देऊन टाका शेठ.
हा.
झालेला व्यवहार शेठ मनापासून झालेला 1,01,000ला
बोनी करायची आपल्याला, देऊन टाका.
असं
देऊन टाकायचे.
नावावर आलेले ते.
गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही सांगितलं ना
95.
असं.
95.
मग आता काय बोलणार आहे? काय अपील आहे सांगा.
नाही काही मग तेच तेच.
आता शेठ किती म्हणता? 1,21,000.
आम्हाला जेवढं मागायचं म्हणजे आम्ही मनापून 95 केली म्हणजे 95 घेऊनच जाणार.
बरोबर, ठीक आहे, मान्य करतो ना मी, मान्य करतो ना.
95,000 त्यांनी केलेले आणि त्यांचं म्हणणं आहे 95लाच द्या आणि माझं म्हणणं आहे 1.11ला घ्या.
हा हा
नो दिल्ली सोडा जरा, काही हरकत नाही. सर्वांचं लक्ष जोडीकडे लागलेले. छोटू शेटचं म्हणणं आहे 1,01,000ला थाप मारा.
हो, घ्यायचे मनापासून
छोटू शेटचं म्हणणं आहे
नाही 95.
आहे का ना? इकडे या ना, पुढे या ना.
जरा वासरा पुढे घ्या.
काय काम नाही.
दोन जण घ्या, दोन जण, एक जण नाही, दोन जण पुढे घ्या तिकडे, दोन जण पुढे घ्या. जाऊ द्या, जाऊ द्या पुढे. ए
हे बघ, दुसरं घेणार असेल तर तो ते घेतलं तरी चालत, पण आम्ही
1 लाख
काय अडचण नाही.
बघा, ते जाणारच आहे, तो काही विषय नाही,
95च्या वर देणार नाही.
नाही जाणार आहे ना.
हा मग
जाणारच आहे. पण एक तुमचं चाललंय बा माझ्या हिशोबाने, त्यामुळे बैला व्यवहार सोडू नका. 2-5 हजारासाठी बैल गरीब आहे, अवतारा चांगले आहे, कामाला चांगले आहे बैल.
मग गरिबी म्हणूनच आम्ही 95 मागितले.
हा, कामाला बी चांगले आहे बैल,
आम्ही काही 70 आणि 80 लावून नाही धरले.
कामाला बी चांगले आहे बैल,
नाही, तुम्ही बी चांगले मागितले.
हा
चांगले मागितले.
चांगले मागितले शेतकऱ्यांनी पण चांगले मागितले.
ते बी आम्हाला घ्यायचे म्हणून डायरेक्ट.
बरोबर.
बरोबर. या शेठ इकडे या.
चला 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 चला,
ते लय कमी मागायचे मग वरवर चालायचे, त्याच्यात मजा नाही ना.
हा बोलीला बांधेल मारायला आणि बसायला अवतार बोलीला बांधेल राहा, बाकी काही नाही.
हा मग करून घ्या आता थोड्या
हा
चला,
ते नका टेन्शन घेऊ.
व्यवहार मोडू नका.
एक शब्द बोलून द्या आता.
एक शब्द तुम्ही बोलून द्या, एक शब्द शेठ बोलून देतील, करून घ्या व्यवहार.
मारक्या बशा मारक्या बशा
सारखे धरले पाहिजे दोघं.
या असे घ्या बैल.
चला शेड
घ्या
द्या, या इकडे, या पुढे या,
करा, बोनी करा पटापट.
या दादा, घेऊन टाका, तुम्हाला द्यायचे.
या इकडे.
बघा जनतेचं प्रेम, बघा बघा जनतेचं प्रेम.
पुढे या, पुढे या दादा. चला
त्यांना दिवस टाकायचे, 1.5 लाख सांगायचे.
द्या का शब्दाला किंमत द्या फक्त, द्या हात द्या.
शब्दाला नाही, आज मोकळं बोल, आज
फायनल फायनल
मोकळं बोला का?
मोकळं बोल राहिलो.
फायनल.
95 फायनल लगेच थाप मार.
हो, ते सांगितलं ना तुम्ही, 95 बोलले ना, मग आमच्या शब्दाला काही किंमत नाही आहे का?
नाही हा मग आम्ही आता आई 71चे 85 गेलो ना, घ्यायचे म्हणून
इकडे या सोनवणे दादा, राऊंड काढा
बैल बघा, बैल बैल
नाही
इकडे या.
बैल बघा अगोदर,
चला
बैल बघितले म्हणूनच मागितलं ना आम्ही.
बैल बघा.
नाही नाही
बघा माल बघा, क्वालिटी बघा.
हा नाही हो, नाही देणार, नाही देणार.
आम्ही माल बघितलं म्हणूनच हे नाही केली, डायरेक्ट आम्हाला घ्यायचे
96ला आणि 1 लाखाला नाही देणार.
मला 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 कुठे भेटले असते मला कुठे
ते पण डायरेक्ट मागून दिली. हा
त्यांचं तोंडावर पाठवलं.
भेटले?
आम्हाला जे घ्यायचे म्हणूनच मागितले ना, नाही घ्यायचे म्हणून आम्ही मागितले कशाला असते.
बर, किती रुपयाला घेता शेवट बोला.
95 मोकळे म्हणून थाप मारा. आणि ते अजून पुन्हा 2 जोडे घ्यायचे म्हणजे 3 जोडे न्यायचे.
बर, कोणत्या कोणत्या तीन जोड्या काढा तुम्ही.
तुम्ही एकदा हिच्यावर थाप मारा.
तीन जोड्या कधी घेतल्या? 2 मिनिटं ऐका, तुम्ही सांगता ना तीन जोड्या कोणत्या घ्यायच्या तुम्ही काढा.
हा
तीन जोड्या घेतल्या तर हे 95लाच दिले तुम्हाला. मी काय म्हणतो, तुम्ही तीन जोड्या कधी घेतल्या ना हे 95लाच दिले.
हो पण मग आता एक एकच व्यवहार करतो ना.
हा चला पास करा ना, पास करा तीन जोड्या.
चला पास करा. चला, हे झालं फायनल झालं. चला 95,000.
मग ते डिस्काउंट सारखं काम आहे ना.
चला, हे फायनल झालं.
या इकडं
मी काय म्हणतो शेठ, 95 थाप मारा.
मोकळे म्हणून तुम्ही मारा, आम्ही आले आले काही ते नाही केलं. मारा मोकळे म्हणून थाप.
लई फरक आहे, एक 15 आणि 95, 20 हजाराचा फरक आहे, 20 हजाराचा फरक आहे.
नाही, काहीच फरक नाही, फरकच राहील नाही. फरक आणि जम्पर करूच नका.
मारा थाप मारा.
खालच्या घरात जाऊ राहिलं ते.
नाही हो, तुम्ही आल्यावर 21 ला इथून.
काही गरज नाही, काय
मी काय म्हणतो,
काहीच नाही, काहीच
मारा थाप मारा.
ही 1.25 लाख तुम्ही इथून आल्यावर 2 मिनिटं ऐकून घ्या. हे 1,20,000 ला आहे. हे वासरे कुठे भेटतील? मला भेटतील काय? हे 47च्या भावाने हे वासर हे मला तरी भेटतील का? हे मला भेटतील का असे? जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, रनिंग करा वासरांची. चला जाऊ द्या, दोन जण
मारा मोकळे म्हणून थाप मारा.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
काढ इकडे दे.
चल इकडे घे. इकडे.
थांबा थांबा, होणार व्यवहार.
बस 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 बस. इकडे घ्या, इकडे घ्या.
चला आणा इकडे करा.
चला जाऊ दे आता, काय शेट नाही म्हणून.
अजून कोणत्या जोड्या घेताय तुम्ही? दोन.